नमस्कार, Payal Fashion Boutiqueमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जरदोसीपासून एक फ्लावर तयार करणार आहोत. सिंपल असं फ्लावर आहे. तर त्यासाठी लागणार आहे आपल्याला zardoshi आणि एक नॉर्मल सुई. तर या साईजची आपण ही zardoshi कट करून घेऊयात. तर या इथे मी ही द-, दोन, दोन सेंटीमीटर अशी zardoshi कट करून घेतलेली आहे मापासाठी आणि याच मापाचे आपल्याला इथे चार पीस तयार करायचे आहेत आणि याच्याच अर्ध म्हणजेच एक सेंटीमीटर एवढे पण आपल्याला चार पीस तयार करायचे आहेत. तर जेव्हा आपण zardoshi कट करू तर त्यावेळेस आपल्याला इक्वल साईजची zardoshi कट करायची आहे, ना छोटी आणि ना मोठी, एकदम सेम साईज आल्या पाहिजेत, तरच ते वर्क आपलं छान दिसणार आहे. तर या इथे एक सेंटीमीटर एवढ्या अंतरावर हे चार पीस मी कट केलेले आहेत आणि आता याच्याचपासून आपण डिझाईन तयार करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला Normal Needle लागणार आहे आणि एक आपला शिलाई मशीनचा धागा. तर आता आपण सुरुवात करूया. तर या इथे, अ, एक मी छोटासा मणी घालून घेत आहे मध्यमध आणि नंतर ना त्याच्याच बाजूला सुईला वरती काढायची आहे आणि आपल्या सुईमध्ये zardoshi भरून घ्यायची आहे आणि जिथून आपण धागा, अ, सुई वरती काढली होती त्याच्यात थोडंसं अंतर ठेवून आपल्याला या इथं सुई आतमध्ये घालायची आहे कपड्याच्या आणि त्याच्यानंतर जे आपलं, अ, पाकळी तयार झालेली आहे त्याच्या मधोमध आपल्याला ती पॅक करून घ्यायची आहे धागा घेऊन. त्याच्यानंतर पुन्हा सेम प्रोसेस आपल्याला करायची आहे. zardoshi सुईमध्ये भरून घ्यायची आहे आणि जवळच पुन्हा एक टाका टाकून घ्यायचा आहे जिथून सुई वरती काढली होती त्याच्याच जवळ, आणि परत पाकळीच्या मधोमध आपल्याला एक धागा टाकून तिथे ती पाकळी पॅक करून घ्यायची आहे. तर अशा आपल्याला चार पाकळ्या तयार करायच्या आहेत. तर ज्या लेडीजला आरी वर्कनी आरी वर्कची जी नीडल आहे त्यांनी जर तुम्हाला वर्क करता येत नसेल तर तुम्ही या पद्धतीनेही वर्क करू शकता. फरक असा काही येत नाही. ए फरक एवढाच येतो की नॉर्मल सुईने जरा पटकन होत नाही आणि आरी वर्कची सुई जी आहे त्यांनी फटाफट असं वर्क तयार होतं. नॉर्मल सुईने वेळ लागतो. तर ज्यांना जमत नसेल तर त्यांनी तुम्ही या पद्धतीनेही वर्क करून आपला छान असा ब्लाऊज किंवा ड्रेस नेक तयार करू शकता. तर या इथं बघू शकता आपले हे चार पाकळ्या तयार झालेल्या आहेत आणि त्याच्यानंतर ना आता, अ, जे आपली जागा शिल्लक राहिलेली आहे तर तिथे एक सेंटीमीटर एवढ्या अंतरावर zardoshi जी कट केलेली होती ती zardoshi आपल्या निडलमध्ये भरून घ्यायची आहे आणि एक मणी भरून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने जी मोकळी जागा आहे तर त्या ठिकाणीही अशा पद्धतीनं डिझाईन तयार करून घ्यायची आहे.
आणि जो आपला मणी आहे त्याच्याच बाजूला आपल्याला सुई खाली टाकायची आहे. तर सेम प्रोसेस आपल्याला पाकळीच्या प्रत्येक पाकळीच्या बाजूला करायची आहे. तर जशा आपल्या चार पाकळ्या तयार झाल्या आहेत तर त्याचप्रमाणे हेही आपले चार आपल्याला कट करून घेतलेले होते तर ते पण आपल्याला अशा प्रकारे स्टिच करून घ्यायचं आहे. तशी ही सिंपलसी डिझाईन खूप सुंदर दिसते. तर तुम्ही फक्त गळ्याला पण जरी असं केलं, ब्लाऊजच्या गळ्याला जरी तुम्ही अशी डिझाईन तयार केली तरी खूप सुंदर असा तुमचा ब्लाऊज तयार होणार आहे. तर तुम्हाला आजचा हा नॉर्मल निडलनी फ्लावर तयार केलेला कसा वाटला ते तुम्ही मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू असंच एक नॉर्मल आणि आरी वर्कच्या सुईनी डिझाईन तशा कशा तयार करायच्या हा नेक्स्ट व्हिडिओ मी घेऊन येईल. तोपर्यंत बाय बाय.